औष्णिक वीज प्रकल्पातील फ्लू गॅस डिसल्फरडायझेशन ही यंत्रणा बंद करण्यास शेतकरी, बागायतदार आणि नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. कोळसा जळाल्यानंतर बाहेर पडणारा सल्फर डायऑक्साईड नियंत्रित करण्यासाठी ही यंत्रणा कार्यरत असून ती बंद करण्याची परवानगी अदानी पॉवर कंपनीने डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाकडे मागितली होती. या संदर्भातील जनसुनावणी बुधवारी डहाणू येथे निवृत्त न्यायमूर्ती अरुण चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी व समिती सदस्य उपस्थित होते. सुनावणी दरम्यान शेकडो नागरिकांनी एफजीडी बंद करण्याला विरोध करत ही यंत्रणा कायम ठेवण्याची ठाम मागणी केली. शेतकऱ्यांनी सांगितले की प्रदूषणामुळे चिकू फळ काळसर पडत असून उत्पादन घटत आहे. तसेच नारळ, भाजीपाला, खाडीतील मासेमारी व इतर कृषी उत्पादनांवरही विपरीत परिणाम होत आहे. त्यामुळे एफजीडी बंद करण्यास परवानगी देऊ नये अशी मागणी सर्वांनी केली. आमदार विनोद निकोले यांनी स्पष्ट केले की प्रदूषणामुळे शेतकरी व नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण होत आहे. कंपनीने कोणताही निर्णय घेण्यापूर्वी स्थानिकांचा विश्वास संपादन करणे गरजेचे आहे. अदानी कंपनीच्या वतीने मांडण्यात आले की प्रदूषणाची पातळी शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा कमी आहे, त्यामुळे एफजीडी बंद करणे आवश्यक आहे. मात्र प्राधिकरणाने आदेश दिला आहे की एफजीडी शिवाय प्रकल्प चालवण्यापूर्वी हवेतील सल्फर डायऑक्साईडचे प्रमाण तपासून अहवाल सादर करावा. एफजीडी ही प्रक्रिया जीवाश्म इंधनाच्या ज्वलनातून बाहेर पडणाऱ्या सल्फर डायऑक्साईडसारख्या हानिकारक वायूंचे प्रमाण कमी करण्यासाठी वापरली जाते. तज्ज्ञांच्या मते ही यंत्रणा बंद झाल्यास प्रदूषणात मोठी वाढ होऊन आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण होऊ शकतात.
शाह, मी डहाणूच्या माजी नगराध्यक्ष आहे व मी इकडे चिकू बाग बागायतदार आहे. आज डहाणूमध्ये एक जनसुनावणी D T E P A Dahanu taluka environment protection committee यांनी एक डी टी पी एनी आज एक जनसुनावणी डहाणूमध्ये एफ जी डी प्लांट संदर्भात ठेवली होती. अडानी पॉवरनी एफ जी डी प्लांट हे बंद करणे आणि त्याच्याशिवाय पॉवर निर्मिती करणे त्याच्यासाठी त्यांनी अर्ज केलं होतं. त्या संदर्भात आज जनसुनावणी होती. आज आमचे चिकू बागायतदार संघ व आमचे सर्व शेतकरी बांधवांनी ते सुनावणीला हजेरी लावून सर्वांनी त्याचा विरोध केला. जर सल्फर परत वाढला आणि त्याच्यामुळे चिकू उत्पादन जे ऑलरेडी प्लांट आल्यानंतर कमी झालेलं आहे, त्यांची राख आमच्या चिकूच्या झाडावर बसते आणि ऑलरेडी ज्या जे जे कमी झालेला चिकूच्या उत्पादन आहे, परत जर एफ जी डी प्लांट बंद केला तर त्याच्या जास्त इफेक्ट आम्हाला होईल आणि आम्हाला जगणं कठीण होईल. शेतकरीचे हवालात काय आहे महाराष्ट्रात सर्वांना माहीत आहे. त्या संदर्भात आमचे आमदार विनोद निकोले त्या ते पण आज ते आले होते आणि सर्वांनी त्यांचा विरोध केला. डहाणूला नाईन्टी वन नोटिफिकेशन असल्यामुळे एक साधा माणूस आपलं घर बांधू शकत नाही आणि इथे सिमेंट प्लांट पासून सर्वांना अडाणींना ते परमिशन सर्व देत आहे. डीटीपीए ला पण आम्ही सांगितलं आम्हाला सिमेंट प्लांट पण नको आहे आणि एफजीडी चालूच राहिली पाहिजे, विदाऊट एफजीडी वीज निर्मिती नको. आज डहाणूमध्ये वाढवण बंदरला परमिशन दिली, आज डहाणूमध्ये डी एफ सी सी आयला परमिशन दिली, डीटीपीए जर सर्वांना परमिशन देत असेल तर डहाणूमध्ये आम्हाला घर बांधायला परमिशन का नाही, डहाणूमध्ये युडीसीपीआर का लावत नाही, हे सर्वात प्रश्न उपस्थित केले. या संदर्भात आम्ही आमचं एवढंच म्हणणं आहे की डहाणूमध्ये जर झालं तर व्यवस्थित विकास करा आणि अडाणीला हे एफजीडी प्लांट शिवाय वीज निर्मिती करू नये असं आमचं ठाम मत आहे.
Fifty five plus sixty plus सगळे आहेत, त्यांची पोरं कोणीच त्या ह्याच्यात यायला करत नाही. का? एक फायदेशीर नाही म्हणून. तर तो का फायदेशीर नाही? काहीतरी कारण आहे का? हा आगवण, माझी बाग आगवणला आहे, तो आगवण पट्टापासनं हे आपलं जांबूगाव भिनारी बोर्डीपर्यंत, म्हणजे मिर्झी हॉटेल आहे तो एरियाला पण चिकू काळा पडतो. आणि आगवण सोडून वानगावला गेलं तर वानगावला भरपूर चिकू काढतात ते. म्हणजे प्रॅक्टिकली मी सगळ्या बागेत फिरतोय, सगळं स्टडी करतोय आणि जे जे विद्यापीठने सांगितलेले औषधं आहेत, विद्यापीठने हे केले जे त्यांना सॅम्पल पाठवले होते आम्ही, चिकू काळे पडतात त्याचे, तर त्यांनी फायटोथोरा म्हणून बुरशी आहे असं सांगितलेलं आहे. तर त्याच्यावर जे जे प्रयोग करता येईल आम्ही सगळे केले, काहीच उपयोग होत नाही सर. पाच टक्के पण फरक पडला असता ना तर आज इथे कोणीच आलं नसतं.
एक मिनिट, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटच्या रिसर्च विंगचा काही रिपोर्ट आहे का की कशामुळे काळा पडतो तो?
फायटोथोरा हा त्यांच्याकडे म्हणजे डिपार्टमेंटकडे आहे.
आहे काही रिपोर्ट आहे?
तर आम्ही दापोलीला पाठवलेला रिसर्च करायला, तर फायटोथोरा म्हणून फंगस आहे, तर त्याच्यामुळे तो काळा पडतो.
तो कोणा कोणाकडे रिपोर्ट मिळेल तो आम्हाला? म्हणजे आम्ही we should write to which which department or which place, which place? आम्हाला
केव्हीके केव्हीके नाही पण युनिव्हर्सिटी दापोली ॲग्रिकल्चर.
दापोलीला
हा, आता आम्ही दापोलीला सुद्धा जाऊन आलो.
हा
डहाणू कृषी अधिकारी पण कडे पण मिळेल.
आहे त्यांना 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 माहित आहे.
हा, आम्ही दापोलीला सगळे सॅम्पल देऊन आलेलो, तिकडे आम्हाला ट्रेनिंग सुद्धा दिली.
तिथला तिथला जो लोकल कृषी अधिकारी आहे त्याला माहित असेल का सगळं हे?
हा, हो हो, त्या आम्ही त्या
चिकू बागायतदार ह्या भागातला असणारा शेतकरी वर्ग हा सर्व अस्तित्वातनं नष्ट झालेला आहे. आता तुम्ही ह्याच्यावर दुसरा पर्याय सांगता का एफजीडी प्लांट आम्ही बंद करायचा, आम्हाला करायचा आहे कंपनीला. चला, तुमचं एक मार्केटिंग व्हॅल्यू प्रमाणे तुमचं प्रोडक्शन कॉस्ट वाढत असेल, पण तुम्ही ह्या भागातील लोकांना तुमचा प्लांट जो पाच वर्षात किंवा दहा वर्षात तुम्ही एक्सटेन्शन किती वर्षाचे द्या, पण त्याच्यानंतर तुम्ही काय अशी शाश्वती देणार आहे की जे ह्या प्लांट मधनं पर्यावरणाने सांगितलेले प्रदूषित वायू जे उत्सर्जित होणार आहे त्याचा तुम्ही विल्हेवाट कशा पद्धतीने लावणार, ह्याच्यावर आम्हाला शाश्वत अशी आणि ह्या भागातलं पर्यावरण हे नाश होणार नाही, ह्या भागातला चिकू बागायतदार हा टिकला पाहिजे, शेतकरी टिकला पाहिजे, असं ठोस भूमिकेतनं तुम्ही आम्हाला लिखित स्वरूपात आश्वासित करा. तुम्ही दुसरी गोष्ट, जर तुम्ही एफसीडी प्लांट जर बंद केला तर तुमच्या ह्याच्यामधनं जो पाण्यामध्ये सल्फर जातो, ह्या पाण्यामध्ये सल्फर जात असल्यामुळे जलप्रदूषण होते. ह्या जलप्रदूषणाचं आणि विविध प्रकारचे कार्बन मोनॉक्साईड किंवा वेगवेगळे जे वायू उत्सर्जित होतात चिमणीमधनं, ह्याच्यावर तुम्ही कोणत्या पद्धतीने नियोजन करणार आहे किंवा बंधन करणार आहे ह्याची आम्हाला ठोस शाश्वती द्यावी. त्याचप्रमाणे एफसीडी प्लांटमध्ये तुमचा दुसरा एक पर्याय आहे, तो म्हणजे तुमची राख जी जाते ती ॲश राख जाऊन मध्ये हे होते, चाळली जाते, ती तुम्ही आज विक्री करतात, त्याच्याबद्दल तुम्हाला प्रॉफिट आहे, तुम्ही त्याच्या माध्यमातून तो एफसीडी प्लांट चालवत आहे. आणि ह्या चुकीच्या ज्या गोष्टी झालेल्या आहेत ह्याच्यावर तुम्ही आज कंपन्सेशन ह्या भागातल्या लोकांना काय देणार आहे? कारण इलेक्ट्रिक ऍक्ट इलेक्ट्रिक ऍक्ट नुसार ह्या पर्यावरण ह्या भागातील जिथे प्लांट होतो त्या भागातील लोकांना तुम्ही विद्युत पुरवठा केला पाहिजे, ही गाईडलाईन्स असताना ती पण तुम्ही पूर्ण केलेली नाही. तर अशा ज्या त्रुटी ठेवल्या, तुम्हाला कुणाचा वर हस्त आहे काही करता हे आम्हाला नाही, पण लोकांकरता जर त्याचा फायदा होत नसेल तर अशा प्लानला तुम्ही हा प्लान बंद करू. आज तुम्ही एफसीडी प्लानचे हे एक कसं त्याला प्लस पॉईंट आणलेला आहे की एफसीडी प्लान आम्ही बंद करणार आहे, लोकांचा विरोध झाला तर तुम्ही उद्या प्लान पण बंद करतील, पण प्लान बंद करून तुम्ही दुसरा प्लान आणतील सिमेंट फॅक्टरीचा, आणि हा सिमेंट फॅक्टरीचा प्लान याच्यापेक्षा घातक आहे. तर असे प्लान जर तुम्ही त्या भागामध्ये आणत असतील तर ते आम्हाला मान्य नाही. तुमचा जर बीएचएसचा किंवा थर्मल अदानीचा प्लांट जर बंद होत असेल तर तो पूर्ण बंद झाला पाहिजे, त्या जागेवर कोणतंही कंस्ट्रक्शन झालं नाही पाहिजे, तिथे कोणताच प्लांट लागला नाही पाहिजे, ही आम्ही सर्वांमध्ये मागणी करतो. अन्यथा तुम्ही तो प्लांट बंद करतील, दुसरा प्लांट बंद करतील आणि तिसरा प्लांट आणतील आणि त्याचा पर्यावरणाला हानी होईल, तर असे प्लांट आम्ही खपून घेणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि ह्याच्यावर आम्हाला पर्याय द्यावा हीच आमची भूमिका आहे.
निगेटिव्ह होतं. आता ते प्रचंड कार्बन उत्सर्जन जे होत आहे ते ॲब्झॉर्ब करण्याची ताकद फक्त आपल्या ऑर्किड्समध्येच आहे आणि आम्हाला याचं कुठलंही कार्बन क्रेडिट दिलं गेलेलं नाही.
मागचे आठ दहा वर्ष आम्ही फायटोप्थेरा म्हणजे फायटोप्थेरा आहे की नाही अजून हे युनिव्हर्सिटीच्या लोकांना देखील कळलेलं नाही आहे. बुरशी सदृश ज्या रोगांमुळे लिटरली मागच्या पाच सहा वर्षापासून शंभर टक्के नुकसान पावसाळ्याच्या हंगामात होत आहे. मला वाटतं अदानी किंवा त्याच्या आधी रिलायन्सकडून कुठलेही आम्हाला ह्या बाबतीत संशोधनात्मक सहकार्य झालेलं नाही आहे. एसओ टू एसओ टूचं आता उत्सर्जन नव्वद टक्के जर एफजीडी प्लांट लावल्यानंतर कमी होतोय. एसओ टू परत तुम्ही म्हणता एफजीडी आम्ही बंद करतो आणि एसओ टू वातावरणात सोडणार. साहेब, ऍसिडिक रेन वगैरे अजून तरी आपल्याकडे आले नाहीये. म्हणजे ते पहिली पायरी येणार ऍसिडिक रेन, कारण सडनली एसओ टूची लेवल वाढली. त्याच्यानंतर आता जे ब्रॉन्कायटिस किंवा अस्थमाचे वगैरे आजार बऱ्याचशे इकडच्या डॉक्टरांकडून आपण जर हे घेतला तर खूप मोठ्या प्रमाणात रिस्पिरेटरी सिस्टमचे आजार वाढलेले आहेत. अजून साहेब, आम्हाला सगळ्यात महत्त्वाचा कॉन्स्टिट्यूशन अधिकार दिले, right to life, article twenty one आणि आर्टिकल फोर्टीन. आपण मला वाटतं निवृत्त न्यायाधीशच आहात.